तर जय महाराष्ट्र मित्र मित्र स्वागत आहे तुमचं Bouncer ka Business आहे यूट्यूब कार्यक्रमामध्ये. तर मित्र, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आता सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझा प्रत्येक नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्र, माझे भरपूर भरपूर व्हिडिओ सध्या बाई व्हायरल होत आहेत आणि भरपूर जणांचे मला कॉल मेसेज येत आहेत की तुमचे व्हिडिओ येत नाही आहेत, तुम्ही व्हिडिओ का टाकत नाहीत. तर मित्रो, त्यांच्यासाठी आणि तुमच्यासाठी ही विशेषतः तुम्ही आत्तापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल किंवा तुम्ही आत्तापर्यंत बेल आयकनला दाबलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकनला दाबा, कारण की प्रत्येक माझा व्हिडिओ इकडून अपलोड झाल्या झाल्या तुमच्या मोबाईलवर अपडेट येईल की व्हिडिओ आलेला आहे, व्हिडिओ बघून घ्या. आणि ज्या आपल्या गायी असतात, जी मागं आपण तांबडी गाय टाकली होती ती व्हिडिओ टाकल्यानंतर एक संध्याकाळपर्यंत विकल्या गे विकल्या गेली मित्र, संध्याकाळपर्यंत तिची विक्री झाली. तसेच आपण भरपूर असे गोरे जनावर आणत असतो, तर ते भरपूर जनावरं जास्त टायमापर्यंत थांबत नाही. तर होईल तेवढा लवकर कॉल करा आणि जे जनावर आवडलं ते घेऊन जात जा मित्र, कारण की दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तुम्ही म्हणता की अरे यार ती गाय लय चांगली होती, आम्ही आणली असती, पण दुसऱ्या तिसऱ्या दिवसापर्यंत थांबत नाही ना, प्रॉब्लेम ती आहे. तर मित्र, आज आप तुमच्यासाठी स्पेशल घेऊन आलेले आहेत ते पटावरले वासरं घेऊन आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता जे आपल्या जवळ आहेत आदत वासरं आहेत, एक नंबर असे जोडा तुम्ही बघू शकता. थोडं छोटा मोठा आहे पण दोन्ही पण असे गरम आहेत अंगाला, एकदम असं अंगाला हात न लावू देणारे वासरं हे बघू शकता तुम्ही. हे जोडा, हे जोड्याला जोडा आज आपण तुम्हाला देणार आहोत फक्त आणि फक्त सव्वीस हजार रुपयाला. सव्वीस हजार रुपये घेऊन या आणि जोडा घेऊन जा. जोडा काय जास्त महाग नाही आहे. जे ज्यांना खरंच या जनावरातलं कळतं ते घेऊन जातील. आदत वासरं आहेत, आहेत छोटाले, तर हे तुम्हाला फक्त सव्वीस हजारला आपण आज देऊ केलेले आहेत. जिथून कुठून तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर आपला फुल ऑफर असते. सबस्क्राईब केलं जर आपले काही व्हिडिओ तुम्ही बघितलेले असतील तर तुम्हाला होम डिलिव्हरीपर्यंतची सुविधा फ्री दिली जाते, तर त्यातही कट कसलीही शंका नाही. आणि हे जे गोरे आहेत हे आत्ता सध्याच्या पोझिशनला हे जे गोरा आहे हे कामाला म्हणजे लावलेलं आहे, धरलेलं आहे, थोडंफार कामाला चालतंय. आणि हे हे तर हे बच्चा आहे, तर पुढच्या वर्षी तुम्हाला जे आऊत असेल, नांगर असेल, वखर असेल अशा कामाला हे चालेल. तर मित्र, हे जर तुम्हाला घेऊन जायचं असेल तर आत्ताच मला संपर्क करा. डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे आणि मला कॉल मेसेज करून तुम्ही कळवा की तुम्हाला आवडला आहे. जिथून कुठून तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर सकाळपर्यंत कळवा मित्र, कारण की सकाळच्या नंतर ही जोडी थांबत नाही. नंतर तुम्हीच मला परत कॉल करून बोलणार की विकले का ते, विकले का ते. त्याच्यामुळं उद्या सकाळपर्यंत आहे ऑफरमध्ये, तर उद्या सकाळपर्यंत तुम्ही घेऊन जाऊ शकता मित्र. धन्यवाद.